हॅलो मित्रांनो, माझे नाव अवी आहे आणि मी शहरात मध्ये राहतो. ही गोष्ट माझी आणि मामीची आहे. मी 24 वर्षांचा आहे आणि माझी मामी 36 वर्षांची आहे. तिचे नाव मेघा आहे आणि ती सुंदर आहे. लग्नानंतर 5 वर्षांनी माझ्या मामाला विदेशात मध्ये नोकरी लागली आणि माझी मामी तिच्या 2 मुलांसह एकटीच राहत होती. ती मला दर 2 ते 3 दिवसांनी फोन करायची आणि खूप गोष्टी शेअर करायची. त्याच्या मनमिळाऊ स्वभावाने मला त्याचे वेड लावले आणि आम्ही हळूहळू जवळ येऊ लागलो. मी पण त्यांच्याशी फ्लर्ट करायचो आणि खूप विनोद करायचो. मामी माझ्या भावना व्यक्त करण्याचा विचार अनेक वेळा माझ्या मनात होता, पण ती कदाचित माझा गैरसमज करून घेईल अशी भीती वाटत होती. जेव्हा जेव्हा तिच्या मुलांना शाळेला सुट्टी मिळायची तेव्हा ती आमच्या घरी राहायला यायची. त्यामुळे आम्हा दोघांना एकमेकांशी बोलण्याची भरपूर संधी मिळायची. एकदा आमच्या नातेवाईकांचे लग्न होते, त्यामुळे मामी आमच्या घरी राहायला आल्या. हळदीच्या दिवशी मामीने पिवळी साडी आणि ती खूप सुंदर दिसत होती. गंमत करताना मी तिचा हात धरला, पण मामी काहीच म्हणाली नाही. पण आता तिला समजले की कदाचित माझ्या मनात तिच्यासाठी काहीतरी असेल. काही दिवसांनी मामी आमच्या घरी राहायला आल्या. त्या दिवशी आमच्या एका नातेवाईकाच्या घरी कार्यक्रम होता. फंक्शन संपल्यावर सगळे घरी आले तेव्हा आई, बाबा, मावशीची मुलं सगळी झोपली. मग मी आणि मामी बोलत बसलो. तिने मला विचारले, तू लग्नाच्या वयाचा आहेस, तुला कसली मुलगी हवी आहे? मी हिंमत वाढवली आणि म्हणालो, मला तुझ्यासारखी मुलगी हवी आहे. ती हसली आणि म्हणाली, तुला मी इतकी आवडते का? मी म्हणालो, हो मामी, तुम्ही मला आवडता. मग मामी म्हणाल्या, केव्हापासून आवडते? मी म्हणालो, जेव्हापासून आपण एकमेकांना समजायला लागलो तेव्हापासून. आता आमचे असेच बोलणे सुरू होते. मी म्हणालो, मामी तुम्ही फंक्शनच्या दिवशी खूप सुंदर दिसत होत्या. आता मला मामीच्या मनात काय आहे ते पाहायचे होते आणि माझ्या मनातल्या सांगायच्या होत. मी मामीला म्हणालो, तुम्हाला मी आवडतो का? मामी काहीच उत्तर दिले नाही. मी बोललो, काय झालं? ती म्हणाली, मला काही समजत नाही आहे, मी तुम्हाला मामी कॉलवर सांगेन. नंतर मामीचा कॉल आला आणि म्हणाली, मला पण तुम्ही आवडता, पण मी तुझ्यापेक्षा मोठी आहे. मी म्हणालो, मला काही फरक पडत नाही, आपणही स्वतःसाठी जगले पाहिजे. आपण एकामेकांना समजतो, एकमेकांना गोष्टी शेअर करतो आणि आता तर आपण एक आवडू पण लागलो आहोत. आम्ही दोघेही एकमेकांच्या गरजा पूर्ण करू शकतो. कुणाला काही कळणार नाही. यावरती काहीच बोलली नाही. नंतर आमचे असेच काही दिवस बोलणे सुरू झाले, पण आमचे जवळीकपणा वाढली होती. आता बोलताना आम्ही एकमेकात रमून जात होतो. एक दिवस मामीचा कॉल आला की घरी या लवकर, आपल्या हॉस्पिटलमध्ये जायचं आहे.
मी म्हणालो, काय झालं? मामी म्हणाली, मुलांना दवाखान्यात जायचं आहे. मी म्हणालो, ठीक आहे, मी येतो. मी आलो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. मामी म्हणाल्या, आता तुम्ही काही दिवस इथेच राहा, कारण काही प्रॉब्लेम झाली तर मला एकटीला जमणार नाही. त्या दिवशी मी मामी सोबत कामाला मदत केली. आम्ही दोघे मिळून काम केलं आणि मुलांना जेवण देऊन दवाई दिली. नंतर आम्ही खूप वेळ बोलत राहिलो आणि आराम केला. दुसऱ्या दिवशी मामीच्या मुलाला बर वाटत होते. त्या दिवशी सकाळी उठलो आणि चहा बनवला आणि मामीला बेडवर चहा नेऊन दिला. मामी मला पाहून हसली आणि चहा पिला. त्यानंतर मी मामीला कामात मदत केली. काम करताना स्पर्श होत होता, पण कोणाला त्या स्पर्शचा तक्रार नव्हती. आम्हाला तो स्पर्श हवा हवासा वाटत होते. मामीची नजर आता बदलली होती. त्याची पाहण्याची नजर वेगळी झाली होती आणि मला ते समजू आले होते. खूप वेळ बोलण्यानंतर त्या आम्ही जेवण केले. आता संध्याकाळ झाली होती. मुलांना आता खूप बर वाटू लागले होते आणि ते मस्त खेळत होते. आता मी मामीच्या कामात मदत करत होते आणि आता रात्र झाली होती. आम्ही जेवण केलं आणि मामीने मुलांना झोपवले. मी टीव्ही पाहत होतो. मामी माझ्या जवळ आल्या आणि बसल्या. मी तिच्याकडे पाहिलं आणि त्यांनी माझ्याकडे. सर्वत्र शांतता होती आणि ही शांतता आता काय करेल काही समजत नव्हत. मी हळूच मामीला बोललो, मामी वय मोठं असो या छोटे काही फरक नसते, जर एकमेकाचे मन जुळले असेल तर. आता मामी हसली आणि जवळ आणि म्हणाली, हो माहीत आहे मला, म्हणून मी तुम्हालाच बोलवले ना. आता आम्ही दोघेच होतो आणि काय करावे काय नाही समजत नव्हते, पण दोघांच्या मनात पूर्ण आग पसरली होती. आता मी पण थोडा जवळ आणि माझा हात काहीतरी शोधत होता आणि मामी पण शोधण्यास मदत करू लागली. आम्ही त्या वातावरणात रमण्यात तयार झालो होतो. सर्वत्र शांतता आणि आम्हाला रोखण्यास कोणी नव्हते. आता आग हळूहळू सर्वत्र पसरू लागली होती. तिचे डोळ्यात एक वेळच प्रेम दिसत होते आणि ते प्रेम आज आम्हाला काही करण्यास तयार करू लागले होते. हळूहळू शांततेचा आनंद वाढू लागला आणि आम्ही आनंदात रमून गेलो. ती वेळ माझ्यासाठी पहिली होती, पण ती वेळ मला खूप हवी हवीशी वाटत होती आणि तिला पण जणू या वेळची वाट होती, कारण मला सर्व समजू आले होते. आणि आता आम्ही त्या वेळेचा खूप चांगल्या प्रकारे आनंद घेऊ लागलो आणि काही क्षणाने सर्व शांत झाले आणि आम्ही गप्प बसून बसून राहिलो आणि झोपी गेलो. सकाळी उठलो तर मामी खूप खुश होत्या आणि मी त्यांना आनंदाचा कारण विचारल तर म्हणाल्या, तुम्ही मला आनंद दिला आहे. आता तो आनंद आम्ही नेहमी घेऊ लागलो आणि एकमेकांना चांगल्या प्रकारे समजू लागलो. मित्रांनो, अशाच गोष्टीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.